हा पहा मंदिराचा परिसर. ताई दादांनो मित्रांनो, हा पहा मंदिराचा परिसर. कसा वाटतो मंदिर परिसर तुम्हाला? मंदिर परिसर आहे हा. ही बाळूमामाची पालखी आहे ताई दादांनो मित्रांनो. पहा, आपण आता आलेलो आहे बाळूमामाच्या मंदिरामध्ये. ताई दादांनो मित्रांनो, आपण आता बाळूमामाच्या मंदिरामध्ये आलेलो आहे. दर्शन घ्या सर्वांनी ताई दादांनो, दर्शन घ्या सर्वांनी, दर्शन घ्या ताई दादांनो मित्रांनो, सर्वांनी दर्शन घ्या. बाळूमामाच्या नावानं चांगलं, बाळूमामाच्या नावानं चांगलं. पहा मित्रांनो, कसं आहे मंदिर? ज्योतिताई मंदिर कसं वाटलं? ज्योतिताई कमेंटमध्ये सांगा. ज्योतिताई मंदिर कसं वाटलं? बाळूमामाच्या मंदिरातून Kahipan Pratap लाईव्ह आहेत. चला मित्रांनो, ताई दादांनो या लवकर पटपट दर्शन घ्या. चला लवकर या ताई दादांनो मित्रांनो, पटपट दर्शन घ्या. ते कोल्हापूर जिल्ह्यातील बाळूमामाचे मंदिर आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे.
चला सर्वांनी दर्शन घ्या ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. आपण आता सध्या बाळूमामाच्या मंदिरामध्ये आहे. तिथून आपण Kahipan Pratap लाईव्ह आहे. ताई दादांनो मित्रांनो, दर्शन घ्या बाळूमामाच्या मन मंदिरातून. चला चला मित्रांनो, या लवकर, पटपट या लवकर. चला, थोडाच वेळ इथे आहोत आपण ताई दादांनो मित्रांनो. थोडाच वेळ इथं आहोत आपण ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. ज्योतिताई म्हणत आहेत बाय. खूप खूप धन्यवाद ज्योतिताई. मंदिर कसं वाटलं ज्योतिताई? ज्योतिताई, मंदिर परिसर, मंदिर कसं वाटलं सांगा. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद.